नमस्कार, स्वयंपाकघरमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. सांबार म्हटलं म्हणजे आपल्याला अगदी भरपूर त्याची पूर्वतयारी करावी लागते, तरच आपला तो सांबार होत असतो. पण आज आपण अगदी झटपट पद्धतीने जर ह्या पद्धतीचं प्रीमिक्स करून ठेवलं ना, अगदी लवकर लगेचच आपलं दोन ते तीन मिनिटाच्या आत आपलं सांबार तयार होतं. जर आपले मुलं बाहेर म्हणजे हॉस्टेलला किंवा कामानिमित्ताने बाहेर राहत असतील तर त्यांना देखील आपण ह्या पद्धतीचं प्रीमिक्स करून दिलं ना, ते देखील अगदी सहज पाच मिनिटात आपला सांबार तयार करून भातासोबत असो किंवा इडलीसोबत अगदी सहज करून खाऊन घेऊ शकतील. चला आपण अगदी परफेक्ट महिना तर दोन महिना टिकणारा अगदी छान असं चविष्ट सांबारचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्याआधी आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर इथं एक वाटी तूर डाळ घेतली, एक ते दोन टेबलस्पून आपण इथे तांदूळ घेतले. तांदूळमुळे आपलं जे सांबार असतं त्याला टेक्स्चर छान येतं लगेच. त्यानंतर दोन ते तीन चमचे इथे मूग डाळ, एक चमचा हरभऱ्याची म्हणजे चणा डाळ, एक चमचा उडीद डाळ, आवडीनुसार चिंच, आंबट कसं आवडतं त्यानुसार चिंच, कढीपत्ता, धने, मिरे, मिरेचे काळे मिरे, मिरेच्या जागेवरती आपण पावडर वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आवडीनुसार गूळ, कितपत आपल्याला सांबार गोड आवडतं त्यानुसार थोडंफार आपण जास्ती कमी करून घेऊ शकतो. सांबार मसाला, हळद, लाल तिखट आणि अगदी थोडंसं आपण यामध्ये हिंग देखील घालायचा. मला हिंग हा मी विसरली होती, जर तुम्ही त्यावेळेस कराल त्यावेळेस थोडासा हिंग घाला, त्यामुळे अगदी छान चविष्ट असं आपलं सांबार आहे तयार होतं. लागणारं संपूर्ण साहित्य आपण आता बघितलं आहे आणि अगदी थोडेसे आपण यामध्ये मेथीदाणे देखील घालणार आहोत. साईडला लगेचच आपण तूर डाळ ही छान खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम काय करायचं, पॅन गरम करून घ्यायचं मंद आचेवरती. लगेचच ह्या पद्धतीने आपण सर्वात आधी तूर डाळ हलकीशी भाजून घ्यायची. नंतरून यामध्ये आपण हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ, मूग डाळ, उडदाची डाळ, ज्या आपण डाळी घेतल्या ना त्या संपूर्ण आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तांदूळ देखील आपण यामध्ये घातले. आता जे काही मी संपूर्ण ह्या वस्तू घेतल्या होत्या ना त्यांना आपल्या कॉटनच्या कापडने अगदी व्यवस्थित त्यांना पुसून घेतल्या होत्या. जर तुमच्याकडे विकतच्या वस्तू असतील म्हणजे बोरिंग पावडर लावलेलं असेल तर काय करा, अगदी स्वच्छ धुवून घ्या आणि फॅनखाली त्यांना सुकून वापरलं तरी काही डायरेक्टली काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपण आता मंद आचेवरती छान ह्या वस्तू खमंग होईपर्यंत भाजून घेतल्या आहेत. ह्यामुळे आपण काय होणार आहे, भाजल्यामुळे आपण सहज मिक्सरला बारीक याचं पावडर तयार करून घेऊ आणि हे टिकायला देखील अगदी भरपूर दिवस ते टिकेल. ह्यामुळे आपण यांना भाजून घ्यायचं. लगेचच त्याच पॅनमध्ये अगदी थोडंसं आपण तेल गरम करून घेणार आहोत. अगदी जास्ती तेल गरम करून घेऊ नका, जर तेलाचं प्रमाण जास्ती झालं ना, जे प्रीमिक्स आहे जर जास्ती दिवस आपलं राहिलं तर ते वास येण्याची शक्यता राहते, म्हणून अगदी थोडंसं तेलामध्येच आपण आता हे बाकीचं साहित्य छान परतून घेणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम आपण कढीपत्ता, कढीपत्ता घेतलाय. कढीपत्त्यानंतर जिरे, धने, मेथीचे दाणे, काळे मिरे आणि चिंच. जर आपल्याकडे चिंच नसेल तर आमचूर पावडरचा वापर केला तरी काही हरकत नाही. तीन ते चार लाल मिरच्या जर आपल्याकडे नसतील तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण साहित्य पुन्हा आपण ह्या तेलामध्ये छान मंद आचेवरती हलकासा खमंग वास येईपर्यंत आपण यांना भाजून घेणार आहोत. अगदीच जास्ती डार्क वास येईपर्यंत म्हणजे काळपट कलर वगैरे होईपर्यंत अजिबात आपल्याला भाजून घ्यायची गरज नाही. तर याला देखील आपण आता ह्या भाजलेल्या साहित्यामध्ये काढून घेऊया. तर वेळेनुसार म्हणाल तर दोन मिनिट पण आपण मंद आचेवरती याला छान भाजून घेतलंय. लगेचच आपण याला एका प्लेटमध्ये काढून याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि व्यवस्थित पसरून ठेवू, म्हणजे हे मिश्रण अगदी लवकर गार होईल आणि नंतरून आपण याला मिक्सरला बारीक फिरून घेऊया. तर आता आपण हे मिश्रण पूर्णपणे गार करून घेऊया. तर आता हे मिश्रण मी पूर्णपणे गार करून घेतले. जर ओलं समजा गरम गरम आपण मिक्सरला बारीक फिरवलं ना, याला पाणी सुटेल आणि त्यामुळे आपलं प्रीमिक्स हे खराब होण्याची शक्यता राहते. म्हणून पूर्णपणे गार होऊ द्या आणि त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. लगेच त्यामध्ये लाल तिखट, सांबार मसाला, आपला हळद आणि चवीनुसार मीठ देखील आपण ह्यामध्ये आताच टाकून घेणार आहोत. आणि अगदी थोडंसं आपण यामध्ये हिंग देखील घाला आणि जो आपण गूळ घेतला तर गुळाच्या जागेवरती आपण साखरेचा देखील वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. आता आपण याला मिक्सरला छान याचं पावडर तयार करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण याचं पावडर तयार करून घ्यायचं. जर तुम्हाला थोडंसं जाडसर वाटत असेल तर आपण याला आता ह्या पद्धतीने गाळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं छान पावडर तयार होतं, फाईन पेस्ट आपलं पावडर तयार होतं. आणि त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण सांबार बनवू ना ते लगेच ते तयार होतं. नेहमीची आपली जी पीठ चाळायची गाळणी असते त्या चाळणीने आपण आता याला चाळून घेऊया. तर अशा पद्धतीने आता मी याला चाळून घेते. जे उरलेले आपलं डाळींचे कण आहेत ते पुन्हा आपण मिक्सरला बारीक फिरून या पद्धतीनेच आपण याचं संपूर्ण पावडर हे तयार करून घेऊया. तर उरलेलं याचं मी पुन्हा आणखी मिक्सरला बारीक फिरून या पद्धतीने आपण आता हे प्रीमिक्स तयार करून घेऊया. जे काही आपण मसाले टाकले होते ते देखील व्यवस्थित यामध्ये मिक्स होऊन जातात आणि त्यामुळे आपलं एकसारखं प्रीमिक्स छान चविष्ट ते तयार होतं. संपूर्ण प्रीमिक्स माझं तयार झालं आहे. त्यानंतर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, लगेचच आपल्याला भरून घ्यायचं नाही, थोड्या वेळ पुन्हा आणखी याला गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतर यामध्ये आता मी कसुरी मेथीही घालत आहे. याच्यामुळे दुपटीने आपल्या सांबारची चवही वाढते. जर तुम्हाला अशी आवडत नसेल, ज्यावेळेस आपण मिक्सरला प्रीमिक्स तयार करून घेतलं त्यावेळेस देखील आपण त्याला अगदी बारीक फिरून घेतलं तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने देखील ही मेथी वापरली तरी काही हरकत नाही. मेथी घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जी आपल्याकडे हवाबंद बरणी असेल त्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये आपण याला भरून सहज दोन ते तीन महिने तर अगदी सहज हे टिकतं, अजिबात खराब वगैरे होत नाही, वास देखील येत नाही. अचानक आपल्याकडे पाहुणे आले आणि जर आपल्याकडे इडलीचं पीठ आहे म्हणजे इडली करून पडले किंवा त्याचं पीठ आहे तर आपण दोन मिनटात लगेचच सांबार हा अगदी सहज पटकनी बनवून आपला तयार होतो. किंवा आपले मुलं हॉस्टेलला राहत असतील किंवा बॅचलर असतील तर त्यांना आपण देखील या पद्धतीने बनवून दिलं ना, फक्त गरम पाण्यामध्ये पटकन ते लगेच तयार करून घेऊ शकतील. तर ह्या पद्धतीने मी हवाबंद बरणीमध्ये भरून अगदी छान असा आपला प्रिमिक्स तयार झाले. आता हे प्रिमिक्स कशा पद्धतीने वापरायचं ते आपण बघून घेऊया. तर इथे मी दोन जणांसाठी सांबार बनवते, त्यासाठी इथे बरोबर मी दोन ते अडीच चमचे आता प्रिमिक्स घेते. यापेक्षा आपल्याला अजिबात जास्ती घेण्याची गरज नाही. तर त्यानंतर काय करायचं, नेहमीच आपलं रूम टेम्परेचर पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये सर्वात आधी अगदी थोडंसं पाणी घाला, त्यामुळे काय होईल, ज्या काही आपल्या पिठाच्या गोठाळ्या असतात त्या व्यवस्थित मुरतात, अजिबात आपल्याला त्याला मिक्स करायला त्रास होत नाही. आणि नंतरून आपण यामध्ये पाणी घालून अगदी पातळ अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेच वाटी भरेपर्यंत आपण आता याला मिक्स करून पाणी हे तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण आता याचं पेस्ट तयार करून घ्यायचं. यापेक्षा देखील आपण जास्ती पाणी घातलं तरी काही हरकत नाही, का आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं, ते शिजताना देखील आपल्याला पाण्याची गरजही लागत असते. लगेच ज्या पॅनमध्ये आपण मसाला भाजून घेतला तर त्याच्यामध्येच पुन्हा आणखी आपण एक ते दीड चमचे तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर जर तुम्हाला आणखी कढीपत्ता घालायचा असेल तर कढीपत्ता आपण टाकून घेऊ शकतो. आता मी यामध्ये फक्त मोहरीची याची फोडणी देऊन घेणार आहोत. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अगदी छान अशी मोहरी फोडल्यानंतर लगेच हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा, आवडीनुसार आपल्याला कोणकोणत्या भाज्या आवडतात सांबारमध्ये ते आपण टाकून घ्यायच्या. आणि या पद्धतीने सर्वात आधी आपण आता छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा हा परतून घेणार आहोत. तर हलकासा गोल्डन येई कलर येईपर्यंत मी कांदा हा परतून घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेली सॉरी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेला लाल भोपळा आणि शेवगाच्या शेंगा देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर काय करणार आहोत, भाज्यांना अगदी छान चव येण्यासाठी आणि थोडं पाणी सुटण्यासाठी यामध्ये मी आता अगदी थोडंसं मीठ हे टाकत आहे. तर आपण आधीच प्रीमिक्समध्ये मिठाचा वापर केला आहे म्हणून इथं टाकताना अगदी जपून टाका, जेणेकरून आपलं सांबार हे खारसट होणार नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर भाज्या शिजवण्यासाठी यावरती आपण झाकण ठेवून तीन मिनटं आपण ह्या भाज्या छान मऊ होईपर्यंत शिजवून घेतला आहे. डायरेक्टली आपण पाणी घालून देखील शिजवल्या तरी काही हरकत नाही. जर तेलामध्ये शिजवल्या ना भाज्या, सांबारचं जे आपला फ्लेवर असतो खूप छान तो येतो. तर भाज्या शिजून झाल्यानंतर जे आपण प्रीमिक्सचं पेस्ट करून ठेवली होती ती आपण यामध्ये घालून आता आपल्या गरजेनुसार आपण यामध्ये पाणीही टाकून घ्यायचं. आपल्याला सांबार हे कसं घट्टसर आणि सैलसर पातळ कसं लागतं त्यानुसार आपल्या अंदाजाने यामध्ये आपण पाणीही घालायचं आणि अगदी थोडंसं जास्ती घालायचं, म्हणजे ज्या आपण डाळी टाकलेल्या असतात त्या शिजायला देखील थोडंसं याला पाणी लागतं, म्हणून आणखी थोडंसं आपण पाणी जास्ती घालायचं. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल अगदीच लगेच पटकन कुठलाही जास्तीचा पसारा न करता अगदी परफेक्ट असं आपलं हे सांबार तयार झालं आहे. जर तुम्हाला अगदी कलरफुल सांबार लागत असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल फ्रूट कलर वापरला तरी काही हरकत नाही, म्हणजे डोळ्याला अगदी छान ते लालसर तुम्हाला बाहेर मिळतो, अगदी परफेक्ट तसं सांबार दिसेल. तर बघू शकाल अगदी छान असं आपलं प्रीमिक्स झटपट पद्धतीने तयार होणारे अगदी छान चविष्ट आणि पौष्टिक असं आपलं सांबार हे तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ह्या पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.